भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा शहरात उभारावा या मागणीसाठी आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते मनोज काळे यांनी आज श्रीरामपूर नगर परिषदेसमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला. मात्र पोलिसांनी सतर्कता दाखवत वेळीच हस्तक्षेप केल्याने मोठा अनर्थ टळला. मनोज काळे यांनी या मागणीसाठी यापूर्वीही अनेक निवेदने आणि आंदोलने केली होती. मात्र प्रशासनाकडून कोणतीही दखल न घेतल्याने त्यांनी दहा दिवसांपूर्वी नगर परिषद आणि पोलीस प्रशासनाला आत्मदहनाचा इशारा दिला होता. आज आंदोलकांनी इशारा दिलेल्या ठिकाणी जमून घोषणाबाजी सुरू केली. मनोज काळे यांनी स्वतःच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून आत्मदहनाचा प्रयत्न करत असतानाच पोलिसांनी तातडीने धाव घेऊन त्यांना ताब्यात घेतले. या घटनेनंतर आंदोलकांनी शहरात डॉक्टर आंबेडकरांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी प्रशासनाने तातडीने निर्णय घ्यावा अशी जोरदार मागणी केली. पोलिसांनी काळे यांना ताब्यात घेतल्यानंतर काळे यांनी, आम्ही अनेक वर्षांपासून शहरात बाबासाहेबांचा पूर्णाकृती पुतळा उभारण्याची मागणी करत आहोत, मात्र प्रशासन याकडे दुर्लक्ष करत आहे, त्यामुळे नाईलाजाने आम्हाला हे पाऊल उचलावे लागले. प्रशासनाने आता तरी जागे होऊन तातडीने पुतळा उभारणीचा निर्णय घ्यावा, अन्यथा दहा दिवसांनी पुन्हा आत्मदहन करणार असल्याचा इशारा काळे यांनी दिला आहे.
माझी मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पूर्ण कृती पुतळा बसवावा. या मागणीसाठी मी सीओला सगळ्यांना निवेदन दिले होते की दहा दिवसाच्या आत तुम्ही बाबासाहेबांचा पुतळा काम चालू करा, नाही केलं तर अकराव्या दिवशी मी आत्मदहन करीन. मी खरोखर सांगतो, मी बाबासाहेबांना लय मानणार आहे आणि अजून पण काम जर नाही केलं दहा दिवसात तर मी लय बेकार मोठं आत्मदहन करणार आहे, हे मी मीडियावाल्यांना पण सांगतो. आणि.
आंबेडकरी कार्यकर्ते काळे यांनी आत्मदहनाचा प्रयत्न केल्याच्या घटनेमुळे श्रीरामपूर शहरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणली असून आता या संदर्भात पालिका प्रशासन काय कारवाई करणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.